राजूजी बजाज सचिव, पुसराजी लोहिया कोषाध्यक्ष, लक्ष्मणजी राजपुरोहित उपाध्यक्ष, त्यांची संपूर्ण टीम श्रीफळ अर्पण करून आपण या शुभ कार्याची सुरुवात करूया.
दिवाळी पूर्वी आपली दिवाळी होते, बरोबर ना? आणि त्याला खास कारण आहे. ऐसा है कि मैं उनको बोल रहा हूँ, आज का दिन खास है. आणि त्या 15 पाड्यामध्ये जवळजवळ 1200 कुटुंब यांची दिवाळी गोड व्हावी ह्यासाठी हे मंचावर जे उपस्थित जे पाहुणे आलेत त्या खास प्रतीक पाटील, रोहिदासजी, महिपालजी, आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असलेले आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, आपले.